Pune जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील कोकण कड्याजवळ एक धक्कादायक आणि हृदयाला चटका लावणारी घटना समोर आली. श्रीगोंदा तालुक्यात तलाठी पदावर कार्यरत असलेले रामचंद्र साहेबराव पारधी, वय चाळीस वर्ष, आणि जुन्नरच्या आंबोली गावातील एका अल्पवयीन मुलगी यांचा मृतदेह खोल दरीत आढळून आलाय. ही आत्महत्या असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला असला तरी यामागचं नेमकं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. रामचंद्र पारधी हे मूळचे दुर्गावाडीचे रहिवासी असून गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता होते. त्यांच्या पत्नीने तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रारही नोंदवली. या दरम्यान अल्पवयीन मुलगीही बेपत्ता झाली होती आणि तिच्या अपहरणाचा गुन्हा जुन्नर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. याच दरम्यान कोकण कड्यावर तीन चार दिवसांपासून उभी असलेली एक गाडी ग्रामस्थांच्या लक्षात आली. गाडीच्या बाजूला पायातील चपलांची जोडही आढळून आल्याने संशय अधिकच गडद झाला. त्यानंतर स्थानिकांच्या मदतीने आणि पोलिसांच्या सूचनेनुसार या दरीत शोध मोहीम सुरू करण्यात आली. शिवजन्मभूमी रेस्क्यू टीमच्या सोळा जणांच्या पथकाने जीव धोक्यात घालून खोल दरीत उतरून शोध मोहीम राबवली. शेवटी बाराशे फुटांवर मुलीचा आणि तेराशे पन्नास फुटांवर रामचंद्र पारधी यांचा मृतदेह सापडला. या दोघांमध्ये नातेसंबंध असल्याचं बोललं जातंय. मात्र त्यांच्या मृत्यूमागचं सत्य अद्याप गुलदस्त्यात आहे. आत्महत्या, अपहरण, जबरदस्ती की आणखी काही? पोलीस या प्रकरणाचा सर्व बाजूंनी तपास करतायत. एक सरकारी कर्मचारी आणि एका अल्पवयीन मुलीचा असा दुर्दैवी अंत, तोही असा संशयास्पद परिस्थितीत, समाजासमोर अनेक प्रश्न उभे करतोय. या दोघांच्या मृत्यूमागचं खऱ्या कारणाचा शोध लागणं ही आता केवळ कायद्याची नव्हे तर नैतिक जबाबदारी ठरते. The police news bureau, Pune.